ते प्रसाद द्यायसाठी बोलवलं.
या प्रसाद आहे की दत्ताचा प्रसाद आहे. श्री गुरुदेव दत्त.
दादा नमस्कार, वेळ काढून दिला त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार, धन्यवाद बरं का.
प्रथम
खूप खूप छान. आणि तुमचं तुमचं हे प्रशिक्षण असंच चालू राहू दे. आणि माझी इच्छा आहे की तुम्ही भोरला यावं. हॅलो.
हो दादा, हो.
आणि आमच्या इथले मुलं प्रशिक्षण काल तर बोललोच आहे मी.
हां हां बरोबर आहे की.
आडवा करा, आडवा करा.
अ, प्रथम
नक्की या. आणि खूप छान, खूप छान वाटलं मला पण.
हां हां आणि प्रथम सरांची ओळख करून देतो. हे आमचे सहकारी मित्र विजय.
नमस्कार.
नमस्कार. अक्षय टकले.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. रुपेश नाईक, जय शिवराय.
अमृत जिरगे.
नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
रजत पाटील.
जय शिवराय. जय जय शिवराय.
जय शिवराय. अनिरुद्ध कोरे.
जय शिवराय. जय शिवराय. जय शिवराय.
ओळख करा तुमची.
खूप छान, खूप छान.
जय शिवराय. जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय.
जय शिवराय सर.
हो, जय शिवराय. जय शिवराय.
तेच कसं तुम्हाला भेटल्यानंतर कसं एक प्रेरणा, उत्साह मिळतोय. आणि
छान वाटलं की तुम्ही अगदी मला अगदी फोन करून अगदी आवर्जून मानवंदना दिली, त्याबद्दल मी पण तुमचा खरोखर धन्यवाद, म्हणजे आभार आभारी आहे.
आता आता सध्या म्हणजे बाजीप्रभू देशपांडे जे वंशज आहेत सध्या पुण्यामध्ये बोर या गावामध्ये तर सध्या वास्तवासाठी आहेत.
हां.
आणि अ, तुम्ही आपण ऐकलेच की अ, लाख लाख मेले तर चालतील की लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, हे जे वाक्य आहे, हां, हे स्लोगन जे आहे तुमच्या लक्षात येईल.
ते वाक्य
तेच त्यामुळं भेट होणं लय महत्त्वाचे होते.
हो हो.
अ, दादा काय दोन शब्द काय मार्गदर्शन करणार आपण?
तेच ना, खूप छान वाटलं. आणि तुम्ही जे हे काम करताय ते असंच अ, चालू राहावं पुढे आणि सगळ्यांना ह्याचा फायदा व्हावा. तुम्ही सगळ्यांना त्याचं प्रशिक्षण द्यावं. आणि माझी तर इच्छा आहे की तुम्ही भोरलाही यावं आणि आमच्या तालुक्यात किंवा गावामध्ये सुद्धा नाही का त्याचं प्रशिक्षण द्यावं.
हो हो.
मी तर काल तुम्हाला बोललोच की नाही का असे मा- कोण असं शिकवणार किंवा प्रशिक्षण देणार लाठीकाठीचं नाहीये.
हो, हो, बरोबर आहे. हो हो.
तुम्ही ते द्यावं. आणि समाजामध्ये लाठीकाठी अ, चालवणारी मुलं नवीन पिढी तयार व्हावी की त्यांना ते स्वर संरक्षण स्वतःच करता यावं, असं यासाठी तुम्ही जे प्रयत्न करताय ते असेच अखंडित चालू राहोत. आणि माझ्याकडून आणि आमच्या परिवाराकडून तुम्हाला त्या कार्यासाठी शुभेच्छा.
ओके ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद.
ओके दादा, नमस्कार.
जय शिवराय.
जय शिवराय.
आणि आणि भोरला नक्की या. असे माझे तुम्हाला असे आमंत्रण आहे माझं सगळ्यांना तुम्हाला.
हो दादा, नक्की. हो हो दादा.
भोरला या म्हणजे आपण मी तुम्हाला आणि इकडची मुलंही ते देतो की जी लाठीकाठीसाठी म्हणजे नाही का तयार आहेत, पण त्यांना शिकवणार आता कोणी नाही.
नाही, बरोबर आहे की.
कॉन्टॅक्ट करूया मदत आपण.
हो, आमचे सर मग उडदाऊन सर म्हणलेत आपण जाऊया, सर येतो म्हणलेत.
नमस्कार.
संपर्कात राहू सर.
नक्की नक्की.
ठीक आहे ठीक आहे.
हो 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 नक्की नक्की. माझा नंबर घेऊन ठेवा तुम्ही.
हा चालेल.
सरांकडे नंबर आहे माझा.
चालते चालते. ओके.
मग आपण नक्की काहीतरी आपण प्रयत्न करू मुलांच्या शाळांच्या सुट- सुट्टीमध्ये. आता आपला थोडा आधी संपर्क झाला असता तर आपण या सुट्टीमध्ये काहीतरी केलं.
हा.
आता जस्ट शाळा चालू झाल्या.
हो
बरोबर आहे.
बघू आपण सुट्टीमध्ये एखादा असा कॅम्प वगैरे ठेवून जर काय करता आलं आपल्याला तर करू आपण मुलांसाठी.
हो बरोबर आहे.
हो.
ठीक आहे ठीक आहे, नक्की नक्की सर.
हं?
ठीक आहे.
चालेल चालेल. जय शिवराय, जय शिवराय.
ओके ओके दादा, नमस्कार. जय जय शिवराय.
हो हो, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.